संत या जगामध्ये भेटत नाहीत. ज्या संतांच्या संगतीमध्ये गेल्याच्या नंतर ज्ञान होतं, एकतर असे संत कळत नाही, भेटत नाहीत, आणि भेटले तर असे संत कळत नाहीत. मला उदाहरण सांगायला वेळ नाही. मला सांगा, साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराज माऊली या जगाला भेटले नाही का कळले नाही? भेटले, परंतु कळले नाही. साडेतीनशे वर्षापूर्वी, पावणे चारशे वर्षापूर्वी जगद्गुरु तुकोबाराय या जगाला भेटले नाही का कळले नाही? भेटले, परंतु कळले नाही. एक तर खरे संत भेटत नाहीत, आणि यदा कदाचित खरे संत भेटले तर माणसाला कळत नाहीत. म्हणून खरे संत भेटण्याकरता पुण्य लागतं, भेटलेले संत कळण्याकरता पुण्य लागतं. एक तर संत भेटत नाहीत आणि भेटले तर ते कळत नाहीत, आणि जर ते कळाले तर माणसाला ज्ञान दिल्याशिवाय ते राहत नाहीत. विठाला विठाला आला. ऐका, या जगामध्ये प्राण्यांना संत कळाले पण मानवाला संत कळाले नाही. ज्ञानोबाराय या जगाला ज्ञान देण्याकरता आले, पण खरं सांगा, लक्षपूर्वक ऐका, या विश्वामध्ये विश्वमाऊली ज्ञानोबाराय आपल्याला ज्ञान देण्याकरता आले, पण आपल्याला ज्ञानेश्वर महाराज कळाले का हो? या पृथ्वी तलावरती सर्वात प्रथम ज्ञानेश्वर महाराज हे महान संत आहेत, हे जर कुणाला कळालं असेल तर मानवाला नाही. या जगाच्या पाठीवर ज्ञानेश्वर महाराज पहिल्यांदा कळाले एका रेड्याला, एका म्हशीच्या टोणग्याला हे संत आहेत असे कळालं. आणि ज्ञानोबारायाने त्याला आज्ञा केली, ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद. ज्ञानोबारायाने आज्ञा केल्याबरोबर त्याला कळून चुकलं, अरे हा मनुष्य सामान्य नाही, ही विश्वाची माऊली आहे. ज्ञानोबारायाने आज्ञा केल्याबरोबर रेडा बोलला, आणि जेव्हा रेडा बोलला त्यावेळेला ज्ञानोबारायाला या जगामध्ये प्रतिष्ठा प्राप्त झाली. विठाला विठाला आला विठाला विठाला. हो ऐका, म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, खरे जे संत असतात ते भेटत नाहीत, भेटलेले संत कळत नाहीत, आणि खरे संत भेटले, खरे संत कळाले तर ते आपल्याला ज्ञान दिल्याशिवाय राहत नाहीत. कारण संत या जगामध्ये ज्ञान देण्याकरता येत असतात, आणि ज्ञान देण्याकरता अंतःकरणामध्ये गुण लागतो. एक कृपाळुता असावी लागते, कृपाळू म्हणजे दया असावी लागते. नाहीतर या जगामध्ये काही ज्ञानी लोक कमी आहेत का? लक्षपूर्वक आहे का? अनेक ज्ञान आहे लोकांना, पण ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर काही लोक घरामध्ये राहतात, बाहेर येत नाहीत. काही लोक जंगलामध्ये जातात, समाजामध्ये येत नाहीत. कारण खरं ज्याला ज्ञान प्राप्त झालं ना तो तुमच्यामध्ये येतच नाही. का येत नाही? कारण मिरच्याच्या बाजारामध्ये गेल्याच्या नंतर ठसका येतो, माहिती आहे तुम्हाला? डॉक्टर बाबा एक उदाहरण सांगत असतात, मिरच्याच्या बाजारात गेला की किती निरोगी व्यक्ती असू द्या त्याला ठसका येतोच. तसा किती ज्ञानेश्वरी पाठांतर केलेला असू द्या, किती गाथा शिकलेला असू द्या, किती उपनिषद शिकलेला असू द्या, कोरोना आला गावाकडे गेला की तो लग्न केल्याशिवाय राहत नाही. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला
हो, तुम्हाला कोण म्हणलं महाराज आपणा सारखी करीती तात्काळ. म्हणून ऐका, काही काही लोकांना या जगामध्ये ज्ञान आहे, पुष्कळ ज्ञान आहे, परंतु ज्ञान देण्याकरता समाजामध्ये औदार्य लागत असतं, दया लागत असते. या जगामध्ये अनेक लोकांकडे ज्ञान आहे, पण फुकट कोणी कोणाला ज्ञान देतं का हो? साधं शेतीमध्ये कोणतं पीक लावावं याचं सुद्धा ज्ञान लागतं, कोणतं पीक लावल्याच्या नंतर किती फवारणी करावी, किती खत द्यावं याचं सुद्धा ज्ञान लागतं. साधं शेतीतलं ज्ञान माणूस एकमेकाला फुकट देत नाही, घर बांधायचं ज्ञान एकमेकाला फुकट देत नाही, तर जीव ब्रह्म ऐक्य ज्ञान जे सर्वात श्रेष्ठ आहे ते सर्वात श्रेष्ठ असणारं ज्ञान फुकट कोण कोणाला देत आहे? म्हणून या जगात सर्वात श्रेष्ठ असणारं ज्ञान ज्या महात्म्याकडे आहे ते महात्मे तुमच्यात येत नाहीत. लक्षपूर्वक ऐका मी काय सांगत होतो, ते लोक येणार आहेत आणि जातच राहणार आहेत. विठाला विठाला आला.
विठाला
ज्याला खरी ज्ञानेश्वरी कळाली, लक्षपूर्वक ऐका, ज्याला खरी ज्ञानेश्वरी कळाली, ज्याला खरा गाथा कळाला, ज्याला खरा परमार्थ कळाला, तो माणूस समाजामध्ये येत नाही. हे मी सांगतो असं नाही, ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, ज्याला खरं ज्ञान प्राप्त झालं तो समाजामध्ये येत नाही. का? चातुर्य लपवी महत्व हरवी पिशेपण मिरवी आवडोनी. कारण संतांना माहिती असतं, जर ह्या लोकांना आपली खरी योग्यता कळाली तर आपल्याला हे भजन पूजन करूच देणार नाहीत, आणि हे जर आपल्याला योग्यता जर यांना कळाली तर हे लोक आपल्याला करू देणार नाहीत, आपल्याला परमार्थ करू देणार नाहीत, उठले सुटले की आपल्याला दर्शनाला येत राहतील. म्हणून जे खरे संत असतात ते आपल्या ठिकाणचं ज्ञान झाकून ठेवतात, आपल्या ठिकाणी असणारी योग्यता झाकून ठेवतात, आपण केलेलं तप झाकून ठेवतात, आपण कमवलेलं ज्ञान ते समाजापुढे प्रगट करत बसत नाहीत. आता एक वाक्य सांगतो ऐका, ज्याला ज्ञान प्राप्त झालं ते लोक आपलं ज्ञान झाकून ठेवतात, आणि ज्याच्याकडे थोडंसं ज्ञान आहे ते लोक दोन दोन मिनिटाच्या तीन तीन मिनिटाच्या आपल्या क्लिपी व्हायरल करतात. म्हणजे माझ्याकडे ज्ञान आहे, हे ज्ञान समाजाला कळावं याकरता क्लिपी करणारे कुठं, आणि आपल्याकडे ज्ञान असताना सुद्धा ते ज्ञान आपल्याकडे आहे हे लोकांना कळू नये म्हणून ते ज्ञान झाकून ठेवणारे संत कुठं.